उद्दिष्टपूर्ती तुमच्या विश्वासाची, एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींची. आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे समता पतसंस्थेने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक हजार कोटीचा टप्पा पूर्ण केला असून समता पतसंस्थेचा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नंबर एकची पतसंस्था होण्याचा मान तुमच्यामुळे समताला मिळाला. त्याबद्दल सर्व ग्राहकांचे, ठेवीदारांचे, कर्जदारांचे मनपूर्वक हार्दिक आभार. अडतीस वर्ष ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरलेली पतसंस्था म्हणजे समता पतसंस्था. टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा. मुख्य कार्यालय समता मंदिर, सहकार मार्ग, कोपरगाव. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोनशे बावीस.